नमस्कार मित्रांनो, आमचे दिनूदादांच्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आज तारीख नव्हती मित्रांनो आपल्याला रॉकस्टार बँडला, तर आज खाली होती, त्याच्यामुळे आलेलो आहे. काल पण आलेलो होतो, आज पण खूप मजा आली, आज पण मजा येणार आहे, तर बघत राहा पुढे.
मित्रांनो आता गाडी चालू होते, आपल्या आकाश दादा पण आलेले आहेत.
नमस्कार.
कार्य करी राहिना, गोरगरीबले मदत दी राहिना, समाज कार्य करी राहिना, गोरगरीबले मदत दी राहिना, मतदानानी वेळ जवळ येईना, मना काकाना विजय.
जय श्रीराम, जय शिवराय. मित्रांनो, मी तुमचा मित्र Dinesh Jadhav. मित्रांनो आज आपण जातोय नंदनवन लॉन्सला. इथेच मित्रांनो जवळ सटाण्यामध्ये रामराज्य बँड आहे आपला. तर ब्लॉग कसा होतो काय नाही 100% कमेंट करा मित्रांनो. तर चला आपण आता जातोय, ब्लॉग पूर्ण बघत राहा. तर चला मित्रांनो, इथे येऊन लागलेलो आहे. आपला रामराज्य बँड इकडे लागलेला आहे, ते नवीन तो इकडे. मित्रांनो ऑन the spot येऊन लागलेलो आहे. आता आपला रामराज्य इकडे साईडला लागला आहे. ते दर्शू भाऊ फुल फॉर्म मध्ये आज पाहू शकता तुम्ही, जबरदस्त फॉर्म आहे आज.
हाय काय, एकदम एक मिनिट एक मिनिट, आता बोला.
हा आता बरोबर आहे. इकडे बाकीचे आपली बरीच मंडळी बसलेली आहे. आपले पॅड आर्टिस्ट आहे नवीन दादा, शाकीर दादा, आपले मोहन भाई,
जय श्रीराम.
नवीद दादा लाईव्हला आहे. थोडे लाईव्ह पाहून घ्या मित्रांनो, लाईव्ह चालू आहे.
पब्लिक का प्यार भी बहुत दबा के मिल रहा है.
आता गाडी जाऊ जाणार मित्रांनो, आपण गाडी इकडे साईडला आहे. चला दर्शू आता.
चला गाडी चला.
दादा
नमस्कार
आज मित्रांनो, रामराज्य बँड आपले दादा ते लगेचच बँड चालू होणार आहे. दादा आपल्या दोन शब्द बोलतील आता.
नमस्कार मित्रांनो, आमचे दिनूदादांच्या ब्लॉगला तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आज तारीख नव्हती मित्रांनो आपल्याला रॉकस्टार बँडला, तर आज खाली होती त्याच्यामुळे आलेलो आहे. काल पण आलेलो होतो, आज पण खूप मजा आली, आज पण मजा येणार आहे, तर बघत राहा पुढे.
तर चला मित्रांनो, आपली रामराज्य बँडची गाडी आहे मागे, पूर्ण दाखवतो तुम्हाला, ब्लॉग बघत राहा. जनरेटर चालू आहे. रामराज्य सात मामाची नाथ बाच्याचा ब्लॉग पुढे बघत राहा मित्रांनो. मित्रांनो, आपले राहुल दादा आणि ते फोनवर बोलताय, आज व्यस्त आहेत थोडे, सिरियस मॅटर. बरीच मंडळी बसलेली, गाडी लवकरच चालू होणार आहे आता.
तो गाइस आप देख सकते हैं, मंदिर में से निकालना था, लेकिन हम जा रहे हैं अभी 4 किलोमीटर दूर, वहां से बजा के लाने का है इसको
<laughs>
भाई। चलो नाश्ता कराएंगे
मित्रांनो, गाडी तिकडे जाते आता, लांब आहे थोडा अंतर, ब्लॉग बघत राहा पुढे. गाडी 4 किलोमीटर पुढे आली मित्रांनो. इथून आता वाजत वाजत जाणार आहे पुढे. इकडे आपलं मंगल कार्यालय, बाबा मंगल कार्यालय पाहू शकता, लॉन्च आहे. तर गाडी आता सगळे जनरेटर चालू आहे सर्व, बँड लावलेला आहे, त्या गाडी चालू होणार आहे. ब्लॉग परत बघत राहा पूर्ण. तर चला मित्रांनो, सर्व बँड कलाकार फोटो काढूत आपण आता. आपले शाकीर दादा इकडे ब्लॉग बनवत आहे, इकडे बाकीचे कलाकार.
नहीं हमारा
मित्रांनो, आता गाडी चालू होते. आपल्या आकाश दादा पण आलेले आहेत.
नमस्कार.
तो अभी पण लाके
आता गाडी लगेच चालू होते. आकाश दादा बद्दल काही दोन शब्द बोला.
लवकरात लवकर आकाश दादा आपल्या बँडमध्ये येणार आहे.
चालू करा, भूक लागलेली, आकाश भाईने नाश्ता भी नहीं करा है हमने.
बघू मित्रांनो, येऊ नक्की येऊत आपण.
तर चला मित्रांनो, ब्लॉग बघत राहा पुढे.
कार्य करी राहिना, गोरगरीबले मदत दी राहिना, समाज कार्य करी राहिना, गोरगरीबले मदत दी राहिना, मतदानानी वेळ जवळ येईना, मना काकाना विजय व्हायना, मतदानानी वेळ जवळ येईना, मना काकाना विजय व्हायना. अरे समाज कार्य करी राहिना, गोरगरीबले मदत दी राहिना. अरे गरीब लगन शेवंती, बना काकाना भराडी नाची राहिना, मतदानानी वेळ जवळ येईना, मतदानानी वेळ जवळ येईना, बंडू काकाना विजय व्हायना. ती राहिना, गरीब न लगन शेवंती, मना काका वराडी नाच राहिना, मतदानाने वेळ जवळ येईना, मना काकाना विजय व्हायना, मतदानाने वेळ जवळ येईना, बंडू काकाना विजय व्हायना. समाज सेवा करी राहिना, गोरगरीबले मदत दी राहिना. गरीब लगन शेवंती, बना काका वराडी नाची राहिना, मतदानाने वेळ जवळ येईना, बंडू काकाना मदत व्हायना, मतदानाने वेळ जवळ येईना, बंडू काकाना विजय व्हायना. काकाना प्रचार करस बाबा, गरीब देस बाबा. संजन भाई बनाव बाबा, बाजार मत दिस बाबा. पुण्याईले मना काकानी, हर कमाई हाय मना काकानी.
पाठी रंगोळा जाई बाईना, आशीर्वाद मोठा हाती राहीना, बंडू काका निवड बंडू काकाना विजयी भैना. शान तुझं देऊळ, आमच्या दीपक भाऊची शान आहे तुझं देऊळ, आमच्या दीपक भाऊची शान आहे तुझं देऊळ, आमच्या भक्तजनाचा मान आहे तुझं देऊळ, आमच्या भक्तजनाचा मान आहे तुझं देऊळ, आमच्या दीपक भाऊची शान आहे तुझं देऊळ, आमच्या दीपक भाऊची शान आहे तुझं देऊळ. समुद्राची देवी तू समुद्रात आली, भक्तजनाचा उद्धार कराय देवी निघाली. समुद्राची देवी तू समुद्रात आली, भक्तजनाचा उद्धार कराय देवी निघाली. घेतो मुखान देवीचं नाव तुझं देऊळ, घेतो मुखान देवीचं नाव तुझं देऊळ, भक्तजनाचा मान आई तुझं देऊळ, आमच्या दर्शनाची शान आई तुझं देऊळ. गरीब असो या श्रीमंत येतो तुला शरण, किती असो या संकट सांगे तुला त्या गाठ. गरीब असो या श्रीमंत येतो तुला शरण, किती असो या संकटी सांगे तुला त्या गाठ. होत भक्तात समाधान आई तुझं देऊळ, होत भक्तात समाधान आई तुझं देऊळ, आमच्या भक्त जनाचा मान आई तुझं देऊळ, आमच्या दर्शनाची शान आई तुझं सुखात दुःखात सगळ्यांच्या मुखात, सुखात दुःखात सगळ्यांच्या मुखात खायला आमच्या अरुण दादा, आमच्या अरुण दादा, आमच्या अरुण दादा, आमच्या अरुण दादा. गरीब दुबळ्यांना घेऊन सगळ्यांना बाबाची साठी, मुंबई पुण्याला घेऊन सगळ्यांना बाबाची साठी. प्रेमाचा झरा आहेच खरा, प्रेमाचा झरा आहेच खरा, हे खायला लागत आमचे अरुण दादा, आमचे अरुण दादा, आमचे अरुण दादा, आमचे अरुण दादा.
कमी इथं समाप्त झालेला आहे. सर्व मंडळी पण गेलेली आहे तिकडे मध्ये. बाकीची मंडळी जेवण करत आहेत. इकडे आहे बाकीचे कपड्यांचे माप देत आहे.
वो बोलेगा जब लिखना
ब्लॉग बघत राहा म्हणताना पुढे. मित्रांनो, आता वरमाईंचा कार्यक्रम चालू होतोय. बँडची गाडी पण येते तिकडे मागे. आता बरीच मंडळी पण येऊ लागलेली आहे. आपले दादा पण येऊ लागलेले आहेत, दर्शू दादा पण येऊ लागलेले आहेत. सगळे फ्रेश होऊन आलेले आहेत, काही विषय नाही.
फ्रेश झालं, झोपलेलो होतो आम्ही.
बाकीची झोपलेले होते सर्व मंडळी, तर आता झोपून आलेले आहेत.
काय ते फ्रेश झालं, फ्रेश डायरेक्ट झोपूनच आलो इकडं.
सगळे झोपून आलेले आहेत. आता काय सांगू आता,
मित्रांनो, की झोप लागली होती खतरनाक. डायरेक्ट म्हणजे झोपलेलो होतो आणि डायरेक्ट सांगितलं का चला वाजायचंय म्हणे, लगेच उठलो इकडं आलो.
पाहून ते पण झोपले, तुम्हाला वाटत नाही त्यांच्याकडे तोंडाकडे पाहून गोंडस आहे असे.
आता वाटतंय.
<laughs> तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो पुढे.
चष्मा घातलाय म्हणून.
चला मित्रांनो, आपली गाडी पण येऊन लागली इकडे. आपले शाकीर भाऊचे भाऊ येते, Salman दादा, ती गाडी पण येऊन लागलेली आहे.
Hello guys.
आपले रोशन भाऊ, आपले दिनू दादा. मित्रांनो, आता कपड्याचे माप द्यायला चाललेले आहेत. तर आपण होऊ थोडं फ्रेश, ब्लॉग बघत राहा पुढे. मित्रांनो, आपल्या दर्शू भाऊंनी जनरेटर चालू केलेलं आहे. नारळ फोडायचं राहून गेलेलं आहे फक्त. ते आज सॅम्पलर वाजवणार आहे, ते काय कीबोर्ड काय वाजवणार नाही आज असं वाटतंय.
तर मंडळी पण येऊन लागेल आपल्या बँडची. ब्लॉग बघत राहा पुढे.
कशाचा रुसवा, तुला कशाचा रुसवा, तुला कशाचा रुसवा, तुला कशाचा रुसवा, तुला काय लागावत सांगी दे तुम्हाला, तुला कशाचा रुसवा सांगी दे तुम्हाला. तुला वंदन मी करते, तुला वंदन मी करते.
कार्यक्रम इथे समाप्त झालेला आहे. आता सर्व बँड कलाकार पण घरी जातात, आपल्या शाकीर भाऊ पण घरी जातील.
तर मित्रांनो, व्हिडिओ कसा आवडला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. जय खानदेश.
चला मित्रांनो.